हजार दोन दोन हजार दोनपासून आम्ही इथं राहता.
हं.
गायरान जमिनीमध्ये आम्हाला गायरान जमीन दान दिली शासनानं. आम्हाला दान दिल्याच्या नंतर आम्हाला कुठलीच आम्हाला सुविधा भेटणार आली. ग्रामपंचायत आम्हाला कुठलीच सुविधा देत नाही. सुविधा द्यायला मागायला गेलं तर तुम्हाला देत नाही म्हणतात. आम्हाला वेळोवेळी धमक्या घालालेत ग्रामपंचायत, बालाजी जुंबाड सरपंच. आणि आम्हाला दहा वर्षे, आम्हाला चौदा वर्षे लाईट भेटली नाही, लाईट भेटली नाही. दहा वर्षे सरकारी नळाचं आम्हाला पाणी नाही. आता माझा परिवार उघड्यावर आला. आम्ही रानावर हा रानावर असल्यामुळं आम्हाला आता कुठंतरी सरकारी मोदी साहेबांना आम्हाला खोली दिली, ते सुद्धा आम्हाला बांधू देण्यात ग्रामपंचायत आम्हाला वेळोवेळी त्रास देते. पोलीस अर्ज मागा अर्जा मागा अर्ज करून आम्हाला पोलीस घरला येतात, आम्हाला पोलीस त्रास देतात. आम्हाला पोलिसाचा त्रास सहन होईना आला. सगळ्या ह्या ग्रामपंचायतीच्या लोकांचा त्रास आम्हाला सहन होईना आला. आम्हाला कोणते बी आम्हाला शासनानं आमची न्याय करावा. हां, शासनानं जर आमची न्याय देणार तर आम्हाला मायबाप आमचं शासन राहील. आम्हाला नसलं तर आत्महत्या करायची वेळ आज मजावर आहे. आम्ही हात जोडून विनंती शासनाला मागाल्या, आम्हाला आमचा शासन मायबाप, आमचे शासन मायबाप राहावं.